विद्यार्थ्यांनो, अकरावी प्रवेशाची वेबसाईट चार दिवस बंदच राहणार, सव्वीस मे पासून सुरू होणार, तीन जूनपर्यंत करा अर्ज. राज्यातील उच्च माध्यमिक बोर्डाकडून अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचा गोंधळ संपता संपेना. शिक्षण संचालनालयाकडून अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी आता नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. त्यानुसार अकरावीच्या विद्यार्थ्यांचे ऑनलाईन प्रवेश सव्वीस मे पासून सुरू होणार असून पहिली फेरी प्रत्यक्षात तेव्हा सुरू होईल. त्यामुळे गेल्या दोन दिवसांपासून ऑनलाईन प्रवेशासाठी धडपड करणाऱ्या विद्यार्थ्यांना आणखी चार दिवस थांबावं लागणार आहे. एकवीस मे रोजी बुधवारी प्रत्यक्षात सुरू होणारी ऑनलाईन अकरावी प्रवेशाची प्रक्रिया वेबसाईटमधील तांत्रिक अडचणीमुळे सुरू होऊ शकली नाही. त्यानंतर आता महाराष्ट्र शिक्षण मंडळाकडून सव्वीस मे ही नवीन तारीख देण्यात आली असून सव्वीस मे ते तीन जूनपर्यंत विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेश घेता येईल. राज्य शिक्षण महामंडळाने दिलेल्या नव्या वेळापत्रकानुसार सव्वीस मे ते तीन जूनपर्यंत म्हणजे नऊ दिवस अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे. त्यानंतर पाच जून रोजी पहिली जनरल मेरिट लिस्ट लागणार आहे. सहा ते सात तारखेपर्यंत विद्यार्थ्यांना आपल्या हरकती नोंदवून तक्रार करता येईल. त्यानंतर आठ जून रोजी अंतिम जनरल मेरिट लिस्ट जाहीर होईल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.